आधी मला एक छोटासा किस्सा सांगायला आपल्याला आवडेल, जर आपली परवानगी असेल तर. एक दीड आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक अवघड बातमी आलेली, एक बरीचशी कठीण बातमी आलेली की पुण्यामध्ये कोणाच्या तरी एका छातीमध्ये दुखायला लागलेलं आणि त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत धडधड जरा जास्त वाढली होती आणि बरंच टेन्शनचं काम होतं, अवघड काम होतं. रात्री बारा दोन वाजता मी आणि आई बाळासाहेबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. उपचार काय होतील, डॉक्टर काय सांगतील, त्यांच्या छातीत कशामुळे दुखतंय, पुढे काय करायचंय, सर्जरी करायचंय, हा एक मोठा प्रश्न होता. ह्याचं वेगळं टेन्शन होतं. पण दुसरं टेन्शन सर्वांच्याच मनामध्ये हे होतं की हे झालंय तर निवडणुकीच्या तोंडावर झालंय आणि आता प्रचाराचं काय होणार, यंत्रणेचं काय होणार. आणि मला महाराष्ट्रभर बऱ्याच लोकांनी कॉल केलं, त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला होत्या, युवक धडाडीचे कार्यकर्ते होते आणि बरेचसे ज्येष्ठ हे वंचित बहुजन आघाडीचे आणि आंबेडकरवादी चळवळीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते पण होते. आणि त्या सर्वांनी मला फोनवरती एकच गोष्ट सांगितली, त्या सर्वांनी मला फोनवरती एकच दिलासा दिला आणि त्याच्यामुळे एक ताकद मिळाली, एक ऊर्जा मिळाली आणि एक भरोसा मिळाला की सर्जरी झाल्या झाल्या दुसऱ्या दिवसानंतर मी आपल्या सर्वांसमोर प्रचाराला बाहेर पडलो आणि सर्जरीच्या सातव्या दिवशी बाळासाहेब आंबेडकर यांनी सोलापूरमध्ये सभा सुद्धा घेतली होती. तर ह्या मंडळींनी मला फोनवरती एकच गोष्ट सांगितली आणि त्यांनी मला नुसता सोपा फोन केला आणि त्यांनी मला म्हटलं की सुजात, तू प्रचाराला बाहेर पडू नको, तू फिरू नको, तू बाळासाहेबांची घरी बसून काळजी घे. बाळासाहेबांनी इकडच्या वंचितांसाठी जो लढा सुरुवात केलाय तो लढा संपवण्याची आणि जिंकण्याची क्षमता आणि ताकद इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी कार्यकर्ता ठेवतो. आणि ह्याच भरोश्याने, ह्याच ताकदीने आज मी सुद्धा बाहेर पडलोय. आणि एवढंच नाही तर आपल्याला बाळासाहेब आंबेडकर सुद्धा दिवसाला आठ आठ सभा घेताना दिसतायत. आणि ही ताकद, ही ऊर्जा, ही धमक, ही हिंमत तेव्हाच येते जेव्हा कोणालाही ही ठाम खात्री असते की इकडे एक फक्त एक नाही तर अख्खा तमाम वंचित, दलित, मुसलमान, आदिवासी, बहुजन, ओबीसी, भटके विमुक्त, अनुसूचित जाती, हे तमाम सर्व समाज तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तेव्हाच तुम्हाला ही ताकद येते बाहेर पडायला. पण मित्रांनो, मला एक गोष्ट आपल्या सर्वांनाच सांगायची की आपण बघितलं असेल बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना वंचित बहुजन आघाडीनी आणि प्रबुद्ध भारतनी आपल्या सर्वांना माहिती मिळेल त्याच्यासाठी एक मेडिकल बुलेटिन चालू केला होता. रोज फेसबुकवरती, ट्विटरवरती, वंचित फेसबुकच्या वंचितच्या फेसबुक पेजवर, ट्विटरवर, प्रबुद्ध भारतच्या फेसबुकवर, ट्विटरवर आपण बाळासाहेबांचे अपडेट, डॉक्टर काय म्हणाले, प्रकृती सुधारतीये ह्याचे अपडेट टाकत राहिले. आणि जर आपल्याला एकदा मोकळा वेळ मिळाला तर आपण एकदा तिकडच्या खालच्या कमेंट जाऊन वाचा आणि तुम्हाला कळेल की इकडच्या आंबेडकरवादी चळवळीबद्दल, इकडच्या वंचितांबद्दल, इकडच्या दलितांबद्दल, बहुजनांबद्दल इकडचे प्रस्थापित काय नजर ठेवतात आणि काय दृष्टिकोनातून विचार करतात. तिकडे कमेंट काय होत्या की बीजेपीचं पाकिट बंद झालं म्हणून आयसीयू मध्ये भरती झाली, हा माणूस कधी मरण पावतोय मी वाट बघतोय, ह्याचं संपलं आता, आता हा जायला पाहिजे. अशा सगळ्या कमेंट खाली बॉक्समध्ये. फोटो कोणाचे तर डीपी राहुल गांधींचा, पंजा नाना पटोलेंचा फोटो, सोनिया गांधींचा फोटो, प्रियंका गांधींचा फोटो, कोणाचा मशाल, कोणाची तुतारी, हे सगळे डीपी वाले म्हणजे पेड काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या लोकांकडनं हे षडयंत्र होत होतं. तेवढंच नाही, पुण्यामध्ये एक वकील आहेत, पुण्यामध्ये एक वकील आहेत, ते म्हणतात की हे सगळं खोटं होतं, त्यांनी हे निवडणुकीच्या तोंडावरती सिंपती मिळवायला, लोकांचा दिल जितायला हा खेळ केला होता. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती आहे की एक लय विकले गेलेले मुंबईचे पत्रकार आहेत, त्यांना आम्ही बारामतीचे अर्णव गोस्वामी असं म्हणतो. ते म्हणाले की निवडणूक आयोगाने बाळासाहेब आंबेडकरांना आयसीयू मधनं खोटं बोलायची परवानगी दिली आहे का? आणि दुसऱ्या बाजूला एक मुंबईमध्ये शिवसेनेचा भोपू आहे, लय मोठा आयटम आहे शिवसेनेचा, रोज सकाळी नऊ वाजता वाचतो, कोणाला ऐकायचं नसतं पण तरी फुकटचा येऊन वाचतो टीव्हीवर. त्याचं म्हणणं होतं की बाळासाहेबांनी आयसीयू मधनं असं कोणतं वक्तव्य कराय करू नये ज्यांनी त्यांच्या छातीवरती ताण पडेल, इकडे आम्ही महाराष्ट्र सांभाळायला समर्थ होत. या बांडकुळांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की एक तर इकडचा वंचित बहुजन आदिवासी दलित मुसलमान आता पेटून उठलाय आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आंबेडकर हे मैदानामध्ये उतरले. तर या महाराष्ट्रामध्ये अशी तुम्हाला काना कोपरा किंवा खोपचा सोडणार नाही जिकडे तुम्ही लपून बसू शकता, एवढं लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, आपण समजून घ्या, इकडच्या दलितांबद्दल, वंचितांबद्दल, बहुजनांबद्दल ह्यांची विचार करण्याची प्रकृती काय, ह्यांची मानसिकता काय, की ह्यांना नुसता आंबेडकर वाद नाही संपवायचा, ह्यांना नुसतं आंबेडकरवाद्यांना इलेक्शनमध्ये नाही पाडायचं, तर हे टपून बसलेत, हे टाइम लावून बसलेत की आंबेडकर कधी मरण पावतात. आणि या हरामखोरांना आपण सोडणार आहोत का? ह्यांना धडवल्या शिक धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार आहोत का? मग मला सांगा, हात वर करून प्रत्येक माणसाने सांगा की ह्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये सबका बदला लेंगे हम, कोणालाच सोडायचं नाही मित्रांनो. आपण समजून घ्या, इकडच्या प्रस्थापितांनी इतके वर्ष आपल्याला फक्त लुटायचा प्रयत्न केलाय. आपली सत्ता हे त्यांनी उपभोगली. आता हीच लोक आपल्या वाटचं आरक्षण पण खायला निघाले. ती परिस्थिती आपल्या सर्वांसमोर आहे. आपण परिस्थिती समजून घ्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की सत्ता एकातर्फे कोणाच्या हातात असते आणि त्या सत्तेच्या जोरावरती काय मगरुरी केलेली आहे. त्या सत्तेच्या जोरावरती त्यांनी इकडचे साखर कारखाने खिशात टाकलेत, इकडच्या शिक्षण संस्था खिशात टाकल्यात, सहकारच्या बँका खिशात टाकल्यात, मोठे प्रकल्प ह्यांचे, नवीन फंडिंग ह्यांचं, सरकार ह्यांची, आमदार ह्यांचे, खासदार ह्यांचे, नगरसेवक ह्यांचे, ग्रामसेवक सुद्धा ह्यांचे. आणि मग इकडच्या बहुजनांनी करायचं काय? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता बास झालं, आता बास झालं ह्यांच्या दारापाशी लाईनी लावणं, आता बास झालं पाटलाच्या वाड्यावरती हजेरी लावणं. आता आपण आपल्या स्वतःचा वाडा उभा करू आणि त्या वाड्यावरती वंचितांचा झेंडा घालू. कारण आपण समजून घ्या, कारण आपण एक गोष्ट समजून घ्या, या महाराष्ट्राचं राजकारण कसं चालतं माहितीये का? तर इकडे दोन खानावळी आहेत. मराठ्यांचं खानावळ, सत्ता पार्टी ह्यांना काय घंटा फरक नाही पडत, नुसतं समाजामध्ये आणि मराठ्यांकडे सत्ता टिकून राहायला पाहिजे. सकाळी उठलेला माणूस राष्ट्रवादीत उठतो, तो कधी तुतारीवरती जातो, झोपायच्या आधी एकदा धनुष्यबाणकडे जातो, मग धनुष्यबाणकडे गेल्यानंतर त्याला वाटतं की अरे नाही आपलं तर ओरिजिनल मशाल होतं, मग मशालाकडनं पंजात जातो आणि मग दिवसाच्या शेवटी सगळ्याला फिरून बीजेपीकडे तर जायचंच असतं. आणि ही परिस्थिती सगळीकडे चालू आहे. आपण बघा, आपण ह्यांच्याशी लढायला लागलो तर हे आपल्याला बी टीम म्हणतात, म्हणतात की नाही म्हणत? पण मी तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्रामध्ये अशा पाच वेगवेगळ्या ठिकाण आहेत जिकडे महाविकास आघाडीची मैत्रीपूर्वक लढत आहे. म्हणजे काय, तुतारीच्या विरुद्ध पंजा आहे, पंजाच्या विरुद्ध मशाल आहे किंवा मशालीच्या विरुद्ध तुतारी आहे. आणि दुसऱ्या बाजूला अशा चार वेगवेगळ्या सीट आहेत जिकडे महायुतीची मैत्रीपूर्वक लढाई आहे. महायुतीची मैत्रीपूर्वक लढाई आहे म्हणजे काय, भाजपच्या कमळाच्या विरुद्ध धनुष्यबाण, धनुष्यबाणाच्या विरुद्ध घड्याळ आणि घड्याळाच्या विरुद्ध धनुष्यबाण. आता मला सांगा, जर दोन हजार सीट मतांमुळे जर एका सीटवरती धनुष्यबाणाने चांगली मतं घेतली किंवा मशालीनी चांगली मतं घेतली आणि मशालीनी चांगली मतं घेतली म्हणून पंजा पडला, तर उद्या सोनिया गांधी येऊन उद्धव ठाकरेंना बी टीम म्हणणार आहेत का? मैत्रीपूर्वक सीट लढाईमध्ये जर तुतारीची सीट पडली तर शरद पवार येऊन राहुल गांधींना बी टीम म्हणणार आहेत का? नाही. तर तुम्ही समजून घ्या की हा बी टीमचा जो आरोप आहे तो अतिशय जातीवादी आरोप आहे आणि तो ह्याच्यासाठी उभा केलाय की इकडचा वंचित उभा राहून उठू नये, इकडचा वंचित यांच्या विरुद्ध लढू नये आणि इकडचा वंचित इकडच्या प्रस्थापितांना जाब विचारू नये. आपण एक गोष्ट समजून घ्या, हे लढले तर मैत्रीपूर्वक लढत, पण जेव्हा एक दलित, बहुजन किंवा आदिवासी लढायला उठतो त्याला हे बी टीम म्हणतात आणि जेव्हा एक मुसलमान लढायला उठतो त्याला वोट कटुआ म्हणतात. हे तुम्ही यांचं जातीवादाचं राजकारण आणि षडयंत्र समजून घ्या मित्रांनो. आणि तुम्ही बघा मैत्रीपूर्वक लढाई कुठे होती यांची, कुठे कुठे होती? अणुशक्ती नगर, तिकडे एक मुसलमान जिंकू शकला असता. सिंदखेड राजा, तिकडे आपल्याच पक्षाच्या एक वंजारीताई सविताताई मुंडे जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये. तुम्ही नांदेडचं प्रकरण घ्या, नांदेड इकडनं खूप लांब नाहीये. नांदेडमध्ये पोटसभा, लोकसभेची पोट निवडणूक आहे, माहिती आपल्याला? तिकडे कोण उभं आहे? संतू खंबर्डे नावाचा माणूस भाजपकडनं उभे आहेत आणि त्यांचेच लहाने बंधू हे काँग्रेसकडनं एका विधानसभेला उभे आहेत. तर आपण समजून घ्या की यांचा खानावळीचा खेळ कसा चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला ह्यांची जी मैत्रीपूर्वक लढाई चालते ती चालते अशा जागेंवरती जिकडे एक दलित, मुसलमान किंवा बहुजन जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये असतो. अजून कुठेही यांचा मैत्रीपूर्वक लढाईचा चुत्यापा चालत नाही, फक्त याच ठिकाणी चालतो. आणि हे आपण हे समजून घ्या की हा बी टीमचा आरोप फक्त आणि फक्त एवढ्यासाठी उभा केलाय की इकडचा वंचित बहुजन किंवा आदिवासी उठून लढे नाही. आणि आता आपण यांना घाबरणार नाही आणि आता आपण या मराठ्यांच्या खानावळीला भीक घालणार नाही. दोन मराठ्यांच्या खानावळी चालतात या महाराष्ट्रामध्ये, एक चालवतात एकनाथ शिंदे आणि दुसरे चालवतात शरद पवार. एकनाथ शिंदेच्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये उपरे बसले देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांच्या मराठ्यांच्या खानावळीत उपरे बसलेले आहेत उद्धव ठाकरे. काय काम नाही यांचं, मराठ्यांचा खेळ गंडोबा चालू आहे, हे नुसतं म्हणतात की आम्ही गोटी हलवली, आम्ही बुद्धिबळ खेळतो. पण मित्रांनो तुम्ही मला खरं खरं सांगा, इतके वर्ष आपण या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावल्या, इतके वर्ष आपण या मराठ्यांच्या खानावळीमध्ये जाऊन बसलो की हे जेवायला देतील, पण आपल्या ताटात काय पडलं का? पडलं? समाजाचा विकास झाला?
आणि आपल्या ताटात काय पडलंच नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता आपल्याला या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईन नाही लावायची, त्याच्यापेक्षा चांगलं त्या मराठ्यांच्या खानावळीपेक्षा दुप्पट मोठी आपण इकडे वंचितांची खानावळ उघडून दाखवूया. कारण समजून घ्या, तुम्ही जेव्हा मराठ्यांच्या खानावळीत जाता तेव्हा तुम्हाला बसून राहायला लागतं की इकडचा पाटील येईल, मला भाव देईल, माझ्या ताटात काहीतरी वाढेल आणि मग मी जेवेन. पण जर तुम्ही वंचितांची खानावळ उघडली तर एक गोष्ट समजून घ्या की त्या वंचिताच्या खानावळीमध्ये ताट आपलंय, अन्न आपलंय, तिकडे जेवण बनवणारा आचारी आणि आपल्याला जेवण वाढणारा वाढपी आपलाय, ती चूल आपली आहे, ते मटण आपलंय आणि ते बोकड सुद्धा आपलंय. आणि तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगतो, आपलं ताट म्हणजे आपला मतदारसंघ, आपलं अन्न म्हणजे आपलं मत, आपले वाढपी आणि आपले आचारी म्हणजे आपले उमेदवार, आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही डोकं लावून विचार करून समजून घ्या, सोपा मुद्दा आहे की जर वाढपी पण आपला आहे, आचारी पण आपला आहे, जेवण पण आपलंय, ताट पण आपलंय, चूल पण आपली आहे, मटण पण आपलंय, बोकड पण आपलंय, तर आपण कधी उपाशी राहणार का? म्हणून आता मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावणं बंद म्हणजे बंद. त्याच्यापेक्षा चांगलं आपण आपले स्वतःचे उमेदवार निवडून देऊ. आपण आपल्या हक्काचे, भरोस्याचे, जे कोणतीही आपल्यावर परिस्थिती आली तर आपल्यासाठी उभे राहतात असे आपल्या हक्काचे उमेदवार, आंबेडकरवादी विचारांचे उमेदवार उभे करून देऊ. कारण ह्या वेळेस आंबेडकरवादी उमेदवार निवडून देणं अतिशय महत्वाचं आहे आपल्याला. आपल्या सर्वांना माहिती आहे जरांगे पाटलांचं मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये म्हटले ते की आम्हाला ओबीसीच्या ताटामधनं खायचंय, ओबीसीच्याच ताटामधनं खायचंय, ओबीसीच्याच ताटामधनं खायचंय. मी त्यांना म्हणतो ठेवा तुम्ही ओबीसीचं ताट, आम्ही ओबीसीसाठी अख्खी खानावळ उभी करून दाखवू. आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा मराठ्यांची मोठी आंदोलन चालू होतं की आम्हाला कुणबी कोट्यातनंच प्रमाणपत्र पाहिजे, दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्ट ते कायदे काढतात की creamy layer S C S टीच्या आरक्षणामध्ये लावणार, वर्गीकरण ह्या एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये लावणार आणि इकडचं आरक्षण नष्ट करणार. तेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पक्ष आहे जो ठामपणे म्हणतो की इकडचे वंचित असतील, तमाम वंचित असतील, ओबीसी झाले, बहुजन झाले, आदिवासी झाले, दलित झाले, अनुसूचित जातीची लोक झाली, भटके विमुक्त झाले, यांच्या कोणाच्याही आरक्षणाला इकडच्या सरकारला हात लावू देणार नाही. ही ताकद वंचित बहुजन आघाडी आज ठेवते. आणि एवढंच नाही एवढंच नाही तर त्याच्याहून महत्वाचं आपण एक गोष्ट समजून घ्या की हे आरक्षण टिकवून वंचित बहुजन आघाडी इकडे हेही म्हणते की पन्नास टक्क्याच्या वर पाच टक्के आरक्षण हे इकडच्या मुसलमान समाजाला उपलब्ध करून देण्यात येईल. आणि या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांसमोर एवढंच मांडेन की आपल्याला माहिती आहे मागच्या पाच वर्षात काय काय झालेलं. जे आम्हाला बी टीम म्हणायचे त्यांनी सकाळी देवेंद्र फडणवीसांबरोबर सकाळी साडेसहा वाजता शपथ खाल्ली. मग देवेंद्र फडणवीस कधी गेले, उबाठा कधी आले ते कळलं नाही. मग उबाठा कधी गेले, एकनाथ शिंदे कधी आले ते कळलं नाही. मग शरद पवारांबरोबर पळून जाऊन अजित पवार देवेंद्र फडणवीसला परत एकदा मिळाला हे पण कळलं नाही. आणि आता हा कबड्डी, खो खो, लगोरी सगळ्याचे खेळ बंद करून आपल्याला वंचितांचा परत एकदा खेळ उभारायची गरज आहे. यांचे आपल्याच पैकी एक जमात आहे छोटीशी, तसा ह्यांचा खेळ चालू आहे. आणि आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या स्वतःचा हक्काचा उमेदवार निवडून द्यायचा. आणि आपल्याला माहिती आहे आपला उमेदवार कोण आहे, कोण आहे? प्रवीण दादा. आपल्याला माहिती आहे आपली निशाणी काय आहे? Gas cylinder. उमेदवार पण माहिती आहे, चिन्ह पण माहिती आहे, पक्ष माहिती आहे का? पक्ष माहिती आहे, उमेदवार माहिती आहे, चिन्ह सुद्धा माहिती आहे. आता कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक आपण हारायची नाही म्हणजे नाही, कारण सर्वांच्या परिचयाचा उमेदवार आला. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या पाच वर्षांमध्ये प्रवीण दादाच नेहमी आपल्यासाठी उभे उभे राहिलेले. कोणाला काही मदत लागली तर प्रवीण दादा धावून येत होते. वंचित बहुजन आघाडीचा मराठवाड्यामध्ये कोणताही कार्यक्रम घ्यायचा होता तर प्रवीण दादा त्याच्यामध्ये महत्वाचा सहभाग होता, ते त्याचं नियोजन करत होते. आणि त्याच्याहून महत्वाचं आहे बाळासाहेब आंबेडकर यांचे खंबीर एक सैनिक बनून वंचित बहुजन आघाडीची भूमिका घेऊन प्रवीण दादा नेहमी आपल्या सर्वांमध्ये होते. आता असा उमेदवार जेव्हा वंचित बहुजन आघाडीमध्ये उभा आहे, आपल्या सर्वांची ही जबाबदारी राहते की कोणत्याही परिस्थितीत साम दाम दंड भेद सगळं वापरून आपल्याला प्रवीण दादाला भूम परांड्याचा आमदार बनवायचंय. आणि परत मी आपल्याला एवढंच सांगेन की हा प्रस्थापितांचे खेळ समजून घ्या, प्रस्थापितांचे खेळ समजून घ्या. आपल्या सर्वांना अनुभव आहेत मागच्या निवडणुकीचे की समोर दादा पाच पाच स्ट्रॉंग मराठा उभे राहतात, राहतात की नाही? आणि इकडे आपल्या उमेदवाराला वाटतं की पाच स्ट्रॉंग उमेदवार उभे आहेत मराठ्यांचे, वोट डिवाइड होईल, आपण जिंकून जाऊ. पण असं नाही होत.
हे पॉलिटिकली स्मार्ट आहेत, पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे. पाच पाच स्ट्रॉंग मराठा उमेदवार पेपरवरती दाखवतात, निवडणुकीच्या एक रात आधी सर्व बसतात आणि ठरवतात कोणाला काढायचंय, बरोबर की नाही? आता ह्या वेळेस त्यांनी हा सगळा खेळ करायच्या आधी आपणच सर्वांना सांगून टाकूया की बूम परांड्याचं ठरलंय, आमचे पुढचे आमदार हे प्रवीणदादा रणबागुल असतील आणि त्यांची निशाणी गॅस सिलेंडर. एवढं म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय संविधान.